दाखवतो.
तिकडे बघायचंय.
तू हा तिच्याकडे जरा.
अरे कॉलर काय पकडतोय?
अरे तो समजत नाही का?
हा.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर गायज, आज आहे अभिषेकच्या रीलचा BTS vlog आपण शूट करणार आहे. याची रील आपण काल पण शूट केली होती, तर काल आपण शूट नव्हता काय केला BTS vlog वगैरे, तर आज आपण शूट करणार आहे. आणि स्टीफन आहे तिकडे, इकडे सागर आहे आणि हा अनुराग, प्रियेश आणि याचं नाव काय टॉपर, फक्त त्याचं नाव तेवढंच माहिती आहे मला, ईशान.
अरे ईशान.
आणि हा अभिषेक. ह्याच्या रीलचा आपण शूट करणार आहोत.
ईशान किशन रील करतोय. आमचे ऍक्टर आहेत, मोठे ऍक्टर, इंटरनॅशनल ऍक्टर आणि नॅशनल ऍक्टर इथे आमचे.
त्याच्याच पेजवर खरं टाकायचं आहे, त्याच्याच पेजवर टाकायचं. National actor.
नमस्कार.
अरे भाई, फ्लॅशलाईट मला दिसतच नाही.
अरे
पाय पडा.
तथास्तु, तथास्तु.
काय बोलणार तू? चालेल तुला, आवडेल मला.
अरे हां, ती काल रील सेंड केली होती ना आपण.
असं बोलणार तू.
थोडा उशिराने प्रॅक्टिकल आहे ना?
हा, थोड्या वेळाने प्रॅक्टिकल.
थोड्या उशीरने नाही, थोड्या वेळाने प्रॅक्टिकल आहे.
हा, थोड्या वेळाने प्रॅक्टिकल आहे, तर जायचं का?
थोड्या वेळाने प्रॅक्टिकल आहे ना?
मग हा बोलणार आज प्रॅक्टिकल नाही आहे, उद्या परवा प्रॅक्टिकल आहे.
असं बोल, असं बोल, असं बोल.
आज प्रॅक्टिकल आहे ना?
नाही ना, परवा आहे.
आता काय आज आहे?
परवा आहे.
अरे मी टाइम टेबल बघितला.
परवा आहे मी बोल.
अरे परवा रविवार आहे रे.
अरे परवा मंडे.
अरे अजूनही कंटेंट आहे, परवा रविवार आहे. हे हा हेच बनवू
आपलं दोघांचं झाल्यानंतर हा येणार ना.
ए हा, ए ह्या दोघांची काहीतरी वेगळीच भांडणं चालू असणार. हा या टॉपर येऊन बोलणार की अरे नाही, उद्या तर रविवार आहे.
ना आपण येऊ. काय कधी आहे? परवा, परवा रविवार आहे.
हा.
हा, त्याच्यानंतर 31st आहे, सुट्टी दिली.
अरे उद्या बोलून टाक ना, उद्या.
हा, उद्या चालतं ना?
हां
हा, उद्या बोल.
धन्यवाद.
ठीक आहे, चालतं ना आम्हाला सगळं चालतं रे.
परवा बोल, परवा बोल. उद्याला कंटेंट भेटतोय ना म्हणून.
हां भाई, मी त्याच्याचसाठी आलो आहे. मी ह्याला बोललो बा, मी तुझ्या रीलमध्ये पण हेल्प करा. आणि काल मी ग्रुपवर पण बोललो होतो मला BTS पण शूट करायचा आहे. ए तुझा तो ना डान्स आहे ना, तो आपण viral करू. थांब, तो डान्स होता ना कुर्तावाला, त्या दिवशी एडिट करता मला 2 का 3 वेळा भेटलाय तो व्लॉगमध्ये. हा तो वाला डान्स.
अरे इनका तो निकाल पहिला.
12:15.
तू कर, तू स्टार्ट कर भाई, तू शूट कर.
अरे तू ब्लॉक
आज प्रॅक्टिकल आहे ना?
आज नाही, परवा आहे.
अरे आज आहे.
ओ my God.
ए ते
जोरात बोल रे.
जोरात बोल.
आवाज नाही ना त्याच्यामुळे.
ए हा, अरे ते एअरपॉड्स दे ना
नाही जोरात बोल.
ए हा, एअरपोर्ट देणार आहे इसको.
याला माईकसाठी, माईकसाठी द्यायला भाई. 2 तासाची फिल्म शूट करताना पण एवढं काय नसतं रे.
नाही, मी शॉर्ट फिल्म शूट केली आहे, त्याच्यात एवढा टाइम पण नाही लागला.
हा ना, इकडे 30 सेकंदच्या एका रीलसाठी किती टाइम लावला या लोकांनी.
यांचं बोललं जाण्यानंतर मग आम्हाला दे, आम्ही बोलणार ना.
हा.
हा नंतर काढून दे, पण असं आरामात दे. हातात ठेवलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही असा. पण नाही दिसलं तरी खूप चांगलं होईल असं. आम्ही स्वतःच कंटेंट देऊ. तू आमच्यासोबत फिरायला लागला ना की तुला कंटेंट भेटतील बघ.
इंडस्ट्रियल विजिट.
मस्करी मस्करी माहिती निघतात तरी इकडनं.
सगळीकडे कंटेंट मिळते, घरी असल्यावर
हां तरी
अरे स्टार्ट कर ना ब्रो.
कंटेंट मिळते.
भेटतात, फक्त ना अशी म्हणजे थिंकिंग पाहिजे.
अरे करना ए भाई, कर.
शुरू तो करो.
ए चल चल. अरे तू साईडला थांब ना.
चला काय इतक्या किती वेळ झाला रे?
आवाज यायला लागला.
3 मिनिट ना. 3 मिनिटाच्या डिस्कशन नंतर ह्यांच्या तरी शूट <laughs> चालू होणार आहे.
हा ना, आत्ताच चालू करतोय.
आता ह्यांचा टेकला अजून टाइम आहे, पहिला त्या दोघांचा टेक आहे.
अरे काय ना, टाइमपास आहे भाई.
हां चला. ए हां, अरे नाही नाही सॉरी, तुम्ही थांबा इकडेच, मला तिकडे काम आहे, मी इकडे नाही थांबू शकत.
कुठे मी आलो.
तुम्ही तिकडे जा, थोडं मागे जा तुम्ही.
रेडी का?
नाही रे, लायकी वगैरे नाही कुछ.
तर प्रॅक्टिकल आहे का रे?
नाही रे, परवा आहे.
अरे आज आहे.
नाही ना, परवा आहे.
अरे आज मी टाइम टेबल बघितला होता आजचा.
अरे मॅम बोली परवा आहे.
टाइम टेबल टाकू?
मॅम बोली बोलला परवा आहे.
टाकू टाइम टेबल?
चल मॅम कडे चल.
ठीक आहे. दाखवतो तुला, थांब.
क्यू होते.
अरे उठला कशाला तुम्ही? हे लोक येणार होते ना.
ना मी अरे बरोबर मांडत होतो.
हा, मग कट कर ना तिकडे.
अरे उभा राहून मार याला.
करा भाई, तुम्हाला भांडायचं तिथे,
उभं राहून. अरे तुम्ही खालच्या खालची भांडे असले तुम्ही.
भांडायचंय तुम्हाला.
हा बोलतोय मॅडमकडे नेऊ का, तू बोलतोय दाखव का, ते ठीक होतं.
भांडायचं तुम्हाला एवढं नॉर्मली काय बोलतात?
हा कशाला बोलतोय मॅडमकडे नेऊ का?
हा टॉपर आहे एकदम, हा टॉपर आहे.
तुम्ही जरा असं हे करा ना, खाली बसूनच काय ते करा.
तू घाबर.
अरे आज मी टाइम टेबल बघितला होता.
अरे मॅम बोली परवा आहे.
टाइम टेबल टाकू?
मॅम बोली.
टाकू टाइम टेबल.
हो, प्रॅक्टिकल दाखव का?
असं असं नको
हां
असला कसला?
हे असलं नको थांब, असलं नको.
हे ओव्हर होईल.
असलं नको रे ते एकदम.
हे बघ, असं उठतो मी, प्रॅक्टिकल दाखवू का तुला टीचर?
दाखव असे डोळे नको करू भाई, त्याला चापटा बिपटा असेल तू रागात.
प्रॅक्टिकल दाखव का?
ऐक ना, नंतर मग बोलतो तिच्याकडे, तो तिच्याकडे.
अरे तू उभर, हा बसणार आणि प्रॅक्टिकल दाखवू का? प्रॅक्टिकल आहे, टाइम टेबल असं बोल.
नंतरला मग आम्ही जेव्हा उभी राहतो ना शेवटच्या सीनला, नंतरला बोलतो, जेव्हा असं बोलतो आम्ही,
हा मग.
त्या साईडला टाक, त्या साईडला.
अरे आज प्रॅक्टिकल आहे, समजला तुला? मी बघितलं टाइम, मला कशी गोष्ट तू.
मग तू बोल कॉलर काय पकडतो का असं काहीतरी बोल. मग तेवढं हे दोघे येतील, तुम्ही भांडताय कशाला?
हा हा
हा.
मग तू बोल, मग हा बोल अरे प्रॅक्टिकल आज आहे, ह्याला सांगतो तर ऐकत नाही.
आतापर्यंत जे झालं ना ते बरोबर होतं.
हां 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 आणि हा बोल मग आहे ना, हे बोलतील की येऊन तुम्ही भांडताय कशाला?
नंतर उभे राहून नेक्स्ट सीन.
मग हा बोल की अरे आज प्रॅक्टिकल आहे पण हा ऐकत नाही. मग तुम्ही लोक हे ह्यांचा डायलॉग घेतील मग पुढे.
काय डायलॉग काय?
तुमचं मला पण लक्षात नाही रे. मी काहीतरी तुम्हाला सिग्नल देईल, मग तुम्ही लोक चालत थोडे मागे जा, तुम्ही एवढे जवळ नका उभे राहू.
प्रॅक्टिकल आहे.
आणि मी बसलाय.
नाही नाही, जेव्हा मी उठायला तेव्हा तू उठशील.
हम्म.
मग मी बोलेल चल चल, तेव्हा हा येईल.
हम्म.
तू मला बोलशील की काय बोलशील तू, कॉलर काय पकडतो हे का?
हा हा.
हे का नको कॉलर का, तू कॉलर कशाला पकडतो असं बोल. मग हा येऊन बोलेल, हा येऊन बोलेल की अरे तुम्ही भांडताय कशाला?
हा, कॉलर कशाला पकडतो तू? हा
मग तुम्ही येऊन सांगाल काय ते, मग याचा डायलॉग पुढे बोलेल.
हा, तू काय बोलणार? कॉलर कशाला पकडतो? मग मी येणार लगेच.
तू माझ्या कॉलर पकड, तू माझ्या कॉलर पकड, डायरेक्ट असं दाखवायला लगेच.
हम्म. हम्म.
कॉलर कशाला पकडतो असं? हां पण जास्त पण नका करू, ते छपरी वाटेल नाही तर मग असं थोडं लिमिटमध्येच ठेवा असं. 8 मिनिटाचा vlog झाला पण ह्या लोकांचा अजून एक टेक पण कंप्लीट नाही झाला आहे बघा.
ए चला ना पटकन, बसा बसा.
मग बेबी,
क्या है भाई, होता है अभी कुछ नहीं.
अबे तू तो आजा ना इधर.
छोटे छोटे देशों में ऐसी बड़ी बड़ी बातें होती रहती.
अरे हा ना, ह्या लोकांचा करा ना शूट.
प्रॅक्टिकल आहे रे.
नाही ना, उद्या प्रॅक्टिकल.
मात्र सँडी
अरे आज आहे प्रॅक्टिकल.
उद्या आहे.
अरे मी टाइम बघितलाय.
नाही ना, उद्या आहे.
अरे एकदम दाखवतो तुला.
अरे मला माहिती आहे उद्या आहे.
अरे आज आहे, तुम्हाला नको शिकू.
मग नाही, उद्या आहे.
अरे तुला बोलतो ना आज आहे.
अरे उद्या आहे मी बोलतोय तर.
चल चल तिच्याकडे चल, तू दाखवतो.
तिकडे काय आहे?
तू हा तिच्याकडे चल आता.
अरे कॉलर काय पकडतोय?
अरे तो समजत नाही का?
हा. अरे कॉलर काय पकडतोय?
अरे तो समजत नाही का?
हसला.
नाही नाही, तिकडे आपण क्रॉप करतो असं काय, ह्याने बॅग ठेवली ना त्याच्या आधीच आपण क्रॉप करतो, त्याचा काय सीन नाही.
हा हा.
पण मस्त आहे ऍक्टिंग होती.
अरे नहीं, इधर से मैं कॉपी, तुम लोग देखोगे ना वहाँ पे क्या चलो, वो कट कट करके वहाँ पे डाल दूंगा.
हे लोक आले नाही. हा अरे तुम्ही लोक या ना रे बाई, तो अर्धा तासाचा बनेल आता माहितीये का.
मी बोल विचारणार काय झालं रे, मग तुम्ही दोघं बोलणार अरे प्रॅक्टिकल आहे आज. हा बोलणार आज प्रॅक्टिकल आहे, तू बोलणार परवा प्रॅक्टिकल आहे.
गाईज, अर्ध्याहून जास्त टाइम या लोकांना सीन समजवण्यातच गेलाय फक्त.
मग नंतर ए मी
ह्याला आणि ह्याला, ह्याला नाही, हा पटकन समजतो, हा नाही समजत पटकन.
अरे परवा संडे.
लोकांचा चालू झाला सीन.
हे थोडं
त्यांचं काय चालू आहे रे?
तू मला नको सांगू हा?
काय? एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब, काय झालं?
ए अरे एक
तू थांब थांब, तू त्याची कॉलर पकड.
तू कसं थांबणार?
हां बस, आता तुम्ही लोक मागून येणार आहे तिकडे. हां हा बघा इकडे गेले.
अशी पकडली मी, हाताने पकडली.
आणि कोणी काय बोल नका डायरेक्ट. हां चल स्टार्ट.
अरे माहिती आहे मला आज प्रॅक्टिकल आहे ते, नको शिकू.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, काय झालं?
ए
अरे आज प्रॅक्टिकल आहे ना?
आज प्रॅक्टिकल आहे?
कट
हा.
एक मिनिट थांब.
कट बाई, हसलोय मी.
असं नाही बोलायचं. आज प्रॅक्टिकल तू बोलणार आहे, परवा प्रॅक्टिकल आहे.
अरे हसलोय मी.
हा हा हा.
सॉरी सॉरी, ठीक आहे. अरे थांब थांब,
वैसे चल क्या
तुम्ही चालता चालता तो सीन शूट करायचा आहे पटकन त्या साईडला जाऊन. तुम्ही थांबल्यावर नाही करायचं. कालची रीलमध्ये कसा पॉज नव्हता दाखवला तसं करायचं आहे. तुम्ही इकडून थांबणार मग नंतर ते तसं तसं ना करू, डायरेक्ट चालता चालता सीन करा सगळे.
रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा.
ए रुक ना.
अरे ना ना.
अरे
अरे भांडे करा ना, भांडा करा ना.
अरे भांडण ना तुम्ही लोक, तुम्ही लोक वाट काय बघता त्यांची यायची, कॉलर पकडतो त्याची. ॲक्शन.
कॉलर का पकडतो रे?
अरे भांडणं तू पहिला, तू का वाट बघत होता का ह्यांची? 3 2 1 ॲक्शन.
अरे तो सांगितलं ना मी आज प्रॅक्टिकल आहे ते.
ए तू कॉलर का पकडतो रे?
थांबे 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 थांब थांब थांब
अरे म्हणजे
थांब थांब.
बाई थांबा.
3 2 1 बोलू.
3 2 1 ॲक्शन.
अरे तो सांगतो ना आज प्रॅक्टिकल आहे ते.
ए तू कॉलर का पकडतो रे?
अरे तुला समजत नाही का आज प्रॅक्टिकल आहे?
आज नाही प्रॅक्टिकल, परवा प्रॅक्टिकल आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, काय झालं?
काय झालं?
अरे आज प्रॅक्टिकल आहे ना?
परवा प्रॅक्टिकल आहे, मला सांगतो याला मी माहिती आहे.
प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल आहे?
हा तुम्हाला नाही माहिती
कसला प्रॅक्टिकल? अरे परवा संडे येड्या.
हा ना शे.
हा ना शेमडे.
काय?
या आहे
झाला काय, एक टेक कंप्लीट झाला. तर बघू काय होतंय सीन.
बोल ना.
अरे तो सांगतो ना आज प्रॅक्टिकल आहे ते.
ए तू कॉलर का पकडतो रे?
अरे तुला समजत नाही का आज प्रॅक्टिकल आहे?
आज नाही प्रॅक्टिकल, परवा प्रॅक्टिकल आहे.
कौन बोल रहा है?
अरे आज प्रॅक्टिकल आहे ना?
हा ठीक आहे.
परवा प्रॅक्टिकल आहे, मला सांगतो याला.
अरे सेव आहे, सेव आहे, पण तुझा आवाज वेगळा वाटला म्हणून विचारलो कोण आहे.
हा तुम्हाला नाही माहिती?
हा
बरोबर.
कसला प्रॅक्टिकल?
बरोबर.
अरे परवा संडे येड्या.
हो हो ठीक आहे. नाही.
ॲक्शन.
अरे तू सांगतो ना आज प्रॅक्टिकल नाहीये.
ए तू कॉलर का पकडतो रे?
अरे
थांब थांब थांब, काय झालं?
अरे आज प्रॅक्टिकल आहे ना?
आज नाही प्रॅक्टिकल, उद्या प्रॅक्टिकल आहे. मी बोलतोय याला.
नाही रे.
नाही ना, उद्या प्रॅक्टिकल आहे.
अरे नाही.
ठीक आहे.
प्रॅक्टिकल?
हो तुम्हाला नाही माहिती?
अरे शेंबडे लोक, परवा संडे. अरे थांब.
आणि डायलॉगची पूर्ण वाटत चेंज केला डायरेक्ट. शेमडे लोक, शेमडे लोक,
पहिला वाला ठीक आहे, पहिला वाला ठीक आहे.
अरे मी अगोदर माहिती आहे, तुम्ही नोटीस नाही केलं काय? तुम्ही नोटीस नाही केलं?
शेमडे लोक, डायरेक्ट शेमडे
मी
हा
लोक,
चुकीचं वाक्य बोललो.
हागला, चुकीचं वाक्य बोलला.
अरे थांब, ठीक आहे ठीक आहे, तू परत एकदा करू.
शेमडे लोक.
परत घे, परत घे, परत घे.
डायलॉगच पूर्ण भाई. स्क्रिप्ट बनवतोय कशाला मग आपण?
अरे आज प्रॅक्टिकल आहे, माहिती नाही तुला?
हे तू पदर का पकडतो रे?
अरे मला सांगतोय मी, आज प्रॅक्टिकल आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट, काय झालं?
उद्या प्रॅक्टिकल आहे माहिती नाही.
अरे रे आज आहे.
उद्या आहे.
अरे प्रॅक्टिकल?
प्रॅक्टिकल
कोणता प्रॅक्टिकल?
अरे प्रॅक्टिकल आहे आज.
अरे परवा संडे.
अरे उद्या
येडे.
तो उद्या का बोलला तू? तू उद्या का बोलला? मग मैं सिर्फ बोलूंगा, तुम लोगों को वडापाव दूंगा, देना तो मैं. कालच आम्ही एक नवीन अकाउंट बनवलाय इंस्टाग्रामवर आणि त्याच्यावर एक पण रील टाकायच्या आधीच एक सबस्क्रायबर भेटून गेला आम्हाला, सॉरी फॉलोअर्स भेटला आम्हाला. म्हणजे त्याने आता फॉलो केला आमच्यासमोर.
असं बोला.
हा.
अरे आपण उगाचच भांडत होतो यार, असं बोला आणि निघा.
कोण बोलणार?
तुम्ही दोघं.
मी बोललो तू डायरेक्ट एकदाच एकदाच ना बोललो.
हां
हा झालं.
कोणतरी एकानेच बोला, दोघं पण नका बोलू नाही तर.
उगाचच भांडत. अरे तुम्ही का बोलता?
अरे आपण उगाचच भांडत होतो यार, असं बोल.
अरे असं करा ना डायरेक्ट.
मग मी असं होतो, असं होतो नंतर.
अरे आपण उगाचच भांडत होतो असं नॉर्मल बोल यार, एवढा नको मोठं करू.
हम्म.
तो येईल तुझ्याकडे ना, म्हणजे तो तुझ्या समोर उभा असेल तर त्याला बोल अरे यार आपण उगाचच भांडत होतो, असं फक्त नॉर्मल बोल, बाकी काय मोठं खेळू नको कंटेंट.
हम्म. हा.
ये देख, ये देख कान में कैसे बताता है भाई, डायरेक्टर का काम रहता है पूरे टीम के सामने बताने का.
यार मेरे को लगा फ्रंट कैमरा से ले रहा है ये.
नहीं रे फ्रंट नहीं, फ्रंट से उतना का क्वालिटी अच्छा नहीं आता.
वो बता देगा, बताता ना तेरे को, अचानक से बता देगा.
मैं हंस दूंगा तो साला.
अरे यार
अभी ये फ्रेम कैसे लेना? हम लोग जा रहे हैं और फिर देखेंगे ना.
यहाँ से चले जाएंगे फिर
गाईज तुम्हाला लोकांना ना रील बघण्यापेक्षा जास्त BTS बघायलाच मजा येणार आहे माहिती आहे. आणि या लोकांचे रील पण खूप चांगले, तुम्हाला अकाउंट मी खाली देईन डिस्क्रिप्शनमध्ये. ह्याचं येते अकाउंट, तर ह्याचं तुम्हाला पर्सनल अकाउंट पण मी देईन आणि ते कॉमेडी रील्सवाला पण अकाउंट मी देईन.
प्रिय हेलो,
आणि
पर्सनल वाला तो रेड वाला नाही का, तो माझा हे बघ.
गलती हो गई भाया.
ह्या लोकांचे पण तुम्हाला अकाउंट मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही फॉलो करा.
मालिक गलती हो गई.
तू जेव्हा vlog बनवतो तेव्हा तुझी स्टोरी जात नाही का?
ए
जाते टाकतो ना मी स्टोरी दरवेळेला.
किती जीबीचा व्हिडिओ असतो एक?
9 8.
बघ आईच्या गावात 9 8.
हां
फोन के स्टोरी देख.
जाताना ना पाठवून काढ.
लास्ट जल्दी
जाताना
नको एवढा मोठा कशाला खेचतोय.
चलेगा फिर उन लोग रिएक्शन देंगे.
ब्लूटूथ कनेक्टेड आहे.
हाँ हाँ कनेक्ट.
Bluetooth connected.
दो
ॲक्शन.
अरे उगाच हे झालं रे.
हा ना.
काय हे झालं रे, बोल ना पुढे.
स्टार्ट. 1 2 3 बोल ना.
ॲक्शन बोलतो आहे. 3 2 1 ॲक्शन.
हा ना,
आपण उगाच भांडत होतो रे.
हा ना,
जोरात बोल ना तू थोडं भाई, तुझा आवाज गेला पाहिजे म्हणजे.
हा ना, आम्ही का भांडत होतो?
हे चल आपण जाऊया. एका रीलसाठी जितका टाइम लागलाय, मी माझ्या मोटिवेशनल रील आहे ना 15-20 दिवस नाही, एका दिवसामध्ये 30, अर्ध्या तासामध्ये 30-40 बनवतो मी. ठीक आहे चल डन.
3 2 1.
हा ना.
हे आपण उगाच भांडत होतो रे.
हा ना, ह्याच्यामुळे झालं.
हा ना.
<laughs> अरे रुक, ये हो गया, ये कट करने को मिलेगा तेरे को? दे अभी समझे मेरे को तूने क्या बताया था इन लोगों को. रुक रुक रुक, अभी देखता हूँ, रुक. ये रुक, एक मिनट रुक.
हा ना.
इधर इधर इधर.
आपण उगाच भांडत होतो रे. हा ना. याच्यावर आलं. हा ना.
अरे
ये डेंजर है, डेंजर है, ये कट मत कर, ये डाल दे उसके अंदर, कट मत कर, डेंजर है भाई.
आज तो बोलने वाले.
अनएक्सपेक्टेड था, पता है क्या, मेरे को समझा ही नहीं भाई क्या सीन हुआ करके.
अरे अचानक हा वाला सीन मध्ये आला, अजून हसून जाईल.
चल, एंड कर आता, चल.
काय ज्या लोकांनी ना लास्टला आहे ना एकदम अनएक्सपेक्टेड सीन केला. स्टीफन त्यांना तेच सांगत होता साईडला जाऊन, मला माहिती नाही. तर एनिवे, तुम्हाला vlog कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला vlog आवडला तर या vlogला लाईक, शेअर, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन आलं तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला भेटू नका.
ऑलवेज.
बाकी भेटूयात नेक्स्ट vlogमध्ये. आम्ही आता अशीच धमाल मस्ती वगैरे करणार आहे, ती आम्ही सगळी तुम्हाला दाखवू. तर भेटूयात नेक्स्ट vlogमध्ये. Thank you so much for watching. Bye.
Bye.
Bye bye.
<laughs>